नमस्कार. कौटुंबिक जीवनात नीतिशास्त्राची आवश्यकता. नीतिशास्त्र म्हणजेच नैतिकतेचे शास्त्र. ते माणसाच्या आचारविचारांवर नियंत्रण ठेवणारे आणि समाजाला सुसंस्कृततेकडे घेऊन जाणारे तत्त्वज्ञान आहे. माणूस समाजप्रिय प्राणी असून त्याचे सर्वात जवळचे आणि महत्त्वाचे अंग म्हणजे कुटुंब. कुटुंब हे समाजाचे मूलभूत घटक आहे आणि यामध्ये नीतिशास्त्राचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. परस्पर नातेसंबंधात वृद्धी. कुटुंबात वडीलधारी पालक, भावंडे, मुलं यामध्ये जिव्हाळ्याचे संबंध असतात. या नात्यांमध्ये आदर, प्रेम, जबाबदारी आणि सहकार्य असावे लागते. हे सर्व भावनिक बंध नीतिमूल्यांवरच आधारलेले असतात. एकमेकांच्या मतांचा आदर करणे, क्षमा करणे, समजूतदारपणा दाखवणे यामुळे नाती अधिक मजबूत होतात. संस्कार व मूल्य प्रणालीचा पाया. कुटुंब हेच बालकाचे पहिली शाळा असते. मूल लहानपणी जे पाहते, ऐकते आणि अनुभवते याचाच प्रभाव त्याच्या व्यक्तिमत्वावर होतो. नीतिशास्त्राच्या मदतीने प्रामाणिकपणा, संयम, सचोटी, सहानुभूती, जबाबदारी, कर्तव्यनिष्ठा यासारखी मूल्ये मुलांमध्ये रुजवता येतात. संकटसमयी निर्णय क्षमतेसाठी कुटुंबियांनी नैतिक विचारांच्या आधारावर निर्णय घेतल्यास वाद, गैरसमज, अन्याय टाळता येतो. कोणत्याही ठिकाणी प्रसंगी नीतिमूल्यांचे पालन केल्यास समस्या शिस्तबद्ध व न्यायमार्गाने सोडवता येते. सहजीवनासाठी शिस्त. कुटुंबात अनेक जण एकत्र राहतात. प्रत्येकाचे विचार, स्वभाव, गरजा वेगवेगळे असतात. अशा वेळी नीतिशास्त्र मार्गदर्शक ठरते. काय योग्य आणि काय अयोग्य याबाबत नीतिशास्त्र आपल्याला स्पष्टता देते. संस्कारांचे वहन. आजचे पालक जर नीतिशील वर्तन करतील तर त्यांच्या मुलांनाही चांगले संस्कार मिळतील. त्यामुळे समाजात सुसंस्कृत पिढी तयार होते. कुटुंबातूनच नीतीचा वारसा पुढे जातो. शांतता प्रस्थापित करणे. घरातील सदस्यांनी जर नीतिशास्त्रीय मूल्यांचे पालन केले तर घरात प्रेम, समजूत, संवाद आणि समाधानाचे वातावरण तयार होते. वाद आणि संघर्ष टाळून सामंजस्य वाढवता येते. थोडक्यात, कौटुंबिक जीवन हे केवळ भावनिक नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही फार महत्त्वाचे आहे. नीतिशास्त्र हे कुटुंबाच्या एकात्मतेचे, संस्कारांचे आणि आदर्श सहजीवनाचे अधिष्ठान आहे. त्यामुळे प्रत्येक कुटुंबाने नीतिमूल्य आत्मसात करून जगले तर समाजात टिकाऊ व शांततेचे वातावरण निर्माण होईल. धन्यवाद.